आपण पाहतोय राष्ट्रवादी काँग्रेसचा 26वा वर्धापन दिन आहे आणि याच निमित्त Ajit Pawar आलेले आहेत. तसंच Ajit Pawar गटाचे सगळे कार्यकर्ते, पदाधिकारी, नेते यावेळी या वर्धापन दिन सोहळ्याच्या निमित्त हजर झालेले आहेत. आपण पाहतोय राष्ट्रवादी काँग्रेसचा हा 26वा वर्धापन दिन आणि या वर्धापन दिनानिमित्त हा कार्यक्रम सुरू आहे. जुलै 2023 मध्ये राष्ट्रवादी Congress पक्षामध्ये फूट पडली आणि Ajit Pawar हे 42 आमदारांचा एक गट घेऊन सत्तेमध्ये सहभागी झाले होते आणि त्यानंतर 2024च्या लोकसभा निवडणुका सुद्धा Ajit Pawar यांनी लढल्या होत्या. तसंच पवार विरुद्ध पवार अशी ही रंगत आपल्याला पाहायला मिळाली होती आणि बारामतीमध्ये सुप्रिया सुळेंच्या विरोधात सुनेत्रा पवार उभ्या होत्या. तसंच ही लढाई सुप्रिया सुळेंनी जिंकली. मात्र त्यानंतर 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादी Congress पक्षाचे तुफान यश या पक्षाने खरं तर मिळवलं आणि त्यानंतर महायुतीला 237 जागा मिळाल्या होत्या. महायुतीचा विजय झाल्यापासून Ajit Pawar आणि Sharad Pawar एकत्र येतील अशा चर्चा सुरू झाल्या होत्या. मात्र आज राष्ट्रवादी काँग्रेसचा वर्धापन दिन आहे. मात्र दोन्ही Sharad Pawar गट आणि Ajit Pawar गट हा राष्ट्रवादी Congress पक्षाचा 26वा वर्धापन दिन हा वेगवेगळ्या पद्धतीनं साजरा करतायत, वेगवेगळा साजरा केला जातोय आजचा हा वर्धापन दिन. आपण पाहतोय खरं तर गेल्या काही दिवसांपासून Raj Thackeray आणि Uddhav Thackeray हे एकत्र येणार अशा चर्चा सुरू होत्या. मात्र आता Sharad Pawar आणि Ajit Pawar हे सुद्धा एकत्र येणार का अशा चर्चा दुसरीकडे रंगायला सुरुवात झालेली होती. मात्र आज पक्षाचा वर्धापन दिन आहे आणि हाच 26वा वर्धापन दिन वेगवेगळ्या प्रकारे साजरा करण्यात येतो दोन्ही गटांतर्फे. आपण पाहतोय 2023ला राष्ट्रवादी Congress पक्षामध्ये फूट पडली आणि 42 आमदारांसह Ajit Pawar यांनी आपला एक वेगळा पक्ष, वेगळा गट स्थापन केला. तसंच Sharad Pawar यांच्या अध्यक्षतेखाली असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसचं घड्याळ हे चिन्ह सुद्धा Ajit Pawar यांना देण्यात आलं, अजित पवारांच्या गटाला देण्यात आलं. आणि आज राष्ट्रवादी काँग्रेसचा हा वर्धापन दिन आणि या वर्धापन दिनाला सगळे महत्त्वाचे नेते, बडे नेते आणि पदाधिकारी हजर आहेत. मोठ्या संख्येनं कार्यकर्ते इथे हजर आहेत.
आपण पाहतोय सध्या राष्ट्रगीतासाठी सगळे उभे राहिलेले आहेत आणि राष्ट्रगीत गान सुरू आहे. आपण पाहतोय मंचावर पक्षाचे प्रमुख Ajit Pawar यांच्यासह सगळे महत्त्वाचे नेते आणि पदाधिकारी हजर आहेत. तर दुसरीकडे Sharad Pawar यांचा सुद्धा Sharad Pawar यांच्या अध्यक्षतेखाली सुद्धा राष्ट्रवादीचा एक गट त्याचा वर्धापन दिनाचा कार्यक्रम सुरू आहे. सुप्रिया सुळे या कार्यक्रमाला हजर आहेत आणि तिथे सुद्धा पक्ष सोडून गेल्यानंतर पक्षफुटीबाबत Sharad Pawar यांनी वर्धापन दिनाच्या कार्यक्रमामध्ये भाष्य केलं. आणि आता हा Ajit Pawar राष्ट्रवादी Congress Ajit Pawar गटाचा वर्धापन दिनाचा कार्यक्रम आपण पाहत आहात. 26वा वर्धापन दिन आहे राष्ट्रवादी काँग्रेसचा. आपण पाहतोय राष्ट्रवादी Congress Ajit Pawar गट 2023 साली Sharad Pawar यांच्यापासून वेगळं झाल्यानंतर 42 आमदारांसह राष्ट्रवादी Congress Ajit Pawar गट हा स्थापन झाला आणि त्यानंतर Ajit Pawar गटात इतर पक्षांमधून सुद्धा नेते आणि कार्यकर्त्यांचं इन्कमिंग सुरू झालं. तसंच आज राष्ट्रवादी Congress पक्षाचा 26वा वर्धापन दिन, तसंच Ajit Pawar यांच्या अध्यक्षतेखालील या गटाचा वर्धापन दिनाचा हा कार्यक्रम. तर दुसरीकडे Sharad Pawar सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसचा 26वा वर्धापन दिन वेगळ्या पद्धतीनं साजरा करतायत. तर वर्धापन दिनाच्या या कार्यक्रमानिमित्त Ajit Pawar गटाचे अनेक नेते आणि पदाधिकारी इथं सामील झालेले आहेत. प्रफुल्ल पटेल तसंच खासदार सुनील तटकरे असे अनेक महत्त्वाचे नेते यावेळी आपल्याला मंचावर दिसत आहेत.
आपण पाहतोय Ajit Pawar यांचा सत्कार करण्यात येतोय, त्यांचा सन्मान करण्यात येतोय पक्षाचे प्रमुख म्हणून। मोठ्या प्रमाणावर राष्ट्रवादी Congress Ajit Pawar गटाचे नेते आणि कार्यकर्ते या वर्धापन दिन सोहळ्याला हजर आहेत। आपण पाहतोय तर दुसरीकडे पुण्यात सुद्धा राष्ट्रवादी Congress शरद पवार चंद्र पवार पक्षाचा वर्धापन दिन साजरा होतोय। खासदार सुप्रिया सुळे, जयंत पाटील या कार्यक्रमाला हजर आहेत आणि सध्या आपण जी दृश्य पाहताय ती राष्ट्रवादी Ajit Pawar गटाचा, राष्ट्रवादी Congress Ajit Pawar गटाचा हा वर्धापन दिन। अनेक महत्त्वाचे नेते आणि पदाधिकारी या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमानिमित्त हजर आहेत। अतिशय भव्य दिव्य असा हा वर्धापन दिन सोहळा राष्ट्रवादी Congress Ajit Pawar गटाचा इथे पार पडतोय। तसंच पक्षाचे सगळेच महत्त्वाचे नेते आणि पदाधिकारी इथे हजर आहेत। तसंच पक्षाच्या महिला नेत्या रुपाली चाकणकर, रुपाली ठोंबरे या सुद्धा इथे हजर आहेत। आपण पाहतोय धनंजय मुंडे सुद्धा इथे उपस्थित आहेत। सुनील तटकरे, धनंजय मुंडे, अनेक महत्त्वाचे नेते इथे हजर आहेत। तसंच मोठ्या प्रमाणावर Ajit Pawar गटाचे कार्यकर्ते सुद्धा इथे आपल्याला पाहायला मिळत आहेत। तसंच यावेळी पक्षातील विविध महत्त्वाच्या नेत्यांचा आणि पदाधिकाऱ्यांचा सन्मान सुद्धा केला जातोय।
आपण पाहतोय जुलै 2023 पासून राष्ट्रवादी Congress पक्षामध्ये फूट पडली आणि आज पक्षाचा वर्धापन दिन आहे. तसंच Sharad Pawar आणि Ajit Pawar या दोघांच्याही अध्यक्षतेखालील गट हा आपापला वर्धापन दिन साजरा करतायत. तर Ajit Pawar 42 आमदारांचा एक गट घेऊन 2023 मध्ये जुलै महिन्यातच बाहेर पडले होते आणि त्यानंतर 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये पवार विरुद्ध पवार असा सामना रंगला होता. यात बारामतीत सुप्रिया सुळे विजयी झाल्या होत्या, खासदारकी त्यांना मिळाली होती. आपण पाहतोय तर आज राष्ट्रवादी Congress पक्षाचा हा 26वा वर्धापन दिन Ajit Pawar गट साजरा करतोय आणि सध्या खासदार सुनील तटकरे बोलतायत. ते पक्षाचे नेते आणि पदाधिकारी कार्यकर्त्यांना संबोधित करतायत. धनंजय मुंडे, रुपाली चाकणकर, रुपाली ठोंबरे अशा महत्त्वाचे नेते सध्या या वर्धापन दिनाच्या सोहळ्यानिमित्त हजर आहेत. आपण पाहतोय तर या निमित्त एक अशी सुद्धा चर्चा रंगत होती, एकीकडे राज आणि Uddhav Thackeray एकत्र येणार की नाही अशी चर्चा रंगते, तर दुसरीकडे दोन्ही पवार एकत्र येणार की नाही अशा सुद्धा चर्चा रंगतात. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये Sharad Pawar आणि Ajit Pawar एकत्र येणार असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात सुद्धा सुरू आहेत. तर मागील काही दिवसांपासून अनेकदा खरं तर Sharad Pawar आणि Ajit Pawar विविध कार्यक्रमांच्या आणि बैठकांच्या निमित्तानं एकमेकांच्या समोर आले होते आणि अनेकदा या दोघांमध्ये संवाद सुद्धा झाला होता आणि याच संवादांमुळे वेगवेगळ्या चर्चांना सुद्धा उधाण आलेलं होतं. तसंच Sharad Pawar आणि Ajit Pawar हे पुण्यातील साखर संकुलामध्ये बैठकीत एकत्र आले होते आणि त्यानंतर हे दोघे पुन्हा एकत्र येणार का अशा चर्चांना पुन्हा एकदा जोर धरला होता. तर राष्ट्रवादी Congress Ajit Pawar गटाचा हा वर्धापन दिन आज राष्ट्रवादी काँग्रेसचा वर्धापन दिन आहे, 26वा हा वर्धापन दिन आहे आणि हा वर्धापन दिनाचा कार्यक्रम Ajit Pawar आणि Sharad Pawar जेव्हापासून या पक्षामध्ये फूट पडलेली आहे, तसंच या फुटीनंतर आज हा वर्धापन दिन पक्षाचा दोन्ही ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळा साजरा केला जातोय. आज 26वा वर्धापन दिन आहे राष्ट्रवादी Congress चा. खरं तर Sharad Pawar गट आणि Ajit Pawar या दोन्हींचे पक्ष, या दोघांचेही पक्ष एकत्र येण्यावरून बऱ्याचदा या दोन्ही गटांमधल्या दोन्ही बाजूंकडच्या नेत्यांनी, पदाधिकाऱ्यांनी भाष्य केलेलं आहे.